हॅलो, स्वागत आहे तुमचे दीपा रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी पावसाळ्याची गरम अशी उकडलेली रेसिपी घेऊन आलेली आहे. आजची रेसिपी आहे वरणफळं कसे बनवायचे आहेत ते मी सांगणार आहे. याला कुठे कुठे चाकोल्याही म्हणतात व याला दाल ढोकळी पण असंही म्हणतात. या वरणफळाला आमच्याकडे याला वरणफळच म्हणतात. आणि हे वरणफळं थंडीच्या दिवसामध्ये खायला खूप छान असते व आता पाऊसही आणि थंडगार वातावरणही झालं आहे, त्यामुळे मी आता हे वरणफळाची रेसिपी सांगणार आहे. इथे एक पातेलं घेतलेलं आहे व ह्या ही जी वाटी दाखवली त्या वाटीने मी दोन वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि तुरीची डाळ ही आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि म्हणजे यावरची सर्व घाण निघून जाते. व आता यामध्ये मी ग्लासभर पाणी घालणार आहे कितपत डाळ शिजेपर्यंत. आणि आता मी एक कुकर घेतलेला आहे, खाली खाली पाणी घातलेलं आहे व आता ही डाळ आपल्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली डाळ ही छान शिजेल. आणि डाळ शिजेपर्यंत चला तर मग आपण कणिक भिजून घेऊया. इथे मी तीन ते चार पोळ्याची कणिक घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला प्रमाण वाढवायचे असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता कणकेचे. यामध्ये मी थोडेसे चिमूटभर मीठ घातलेले आहे, कारण की आपण यामध्ये वरणफळामध्ये मीठ घालणार आहोत, त्यानंतर म्हणून मी खूप कमी घातलेले आहेत. आणि आता आपल्याला पाणी घालून जशी आपण कणिक भिजवतो का तशीच आपल्याला मध्यम कणिक भिजून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही भिजून घ्यायची आणि जास्त घट्टही नाही, एकदम मध्यम आपल्याला मऊसूत अशी कणिक भिजून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता चार पोळ्याचा ही कणिक तयार झालेली आहे. जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही अजून कणकेचं प्रमाण वाढवू शकता. आता आपल्याला या तेल लावून आपण हे मऊसूत व्हायला दहा ते पंधरा ठेवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता कणिक ही छान आपली आता मी भिजायला ठेवणार आहे. आता ब आता बघूत आपण वरण शिजलेत का नाही. आपलं वरण हे छान शिजलेलं आहे. आणि आता यामध्ये एक चमचा हळद घालून छान असा रवीच्या याने फेटून घ्यायचं आहे. आणि वरण हटून झाले की तुम्ही बघू शकता तुम्हाला यामध्ये पाणी घालायचे आहे थोडेसे. आणि तीन ते चार लसण पाकळ्या घ्यायच्या व छान बारीक खल खलबत्त्यात कुटून घ्यायच्या आहेत. गॅसवर एक कढई किंवा पातेलं ठेवा गरम करायला. यामध्ये पळीभर तेल घाला फोडणीसाठी. आणि तेल छान तापले की आपल्याला मोहरी आणि जिरं घालायचं आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की यामध्ये आपल्याला कढीपत्ताही घालायचा आहे.
आता कढीपत्ता घालणार आहे आणि जो आपण बारीक लसण कुटून घेतलेला होता तोही यामध्ये मी घालणार आहे आणि चमच्याने छान असं एकजीव करणार आहे. आणि मी इथे एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही घालू शकता. हे तिखट चवीला खूप तिखट आहे म्हणून मी एकच चमचा घातलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला आता फोडणी छान झाली की जे आपण वरण पाणी घातलं होतं त्यामध्ये हे फोडणीला घालायचं आहे. आणि वरतून जर तुम्हाला पाणी हवे असेल तर तुम्ही थोडेसे घालू शकता. मी थोडे घातले आहे. आपल्याला जास्त घट्ट नाही करायचं, थोडं पातळही करायचं आहे, म्हणजे वरणफळ आपले छान सुसु सुटसुटीत शिजतील. व यामध्ये चवीनुसार मीठ घाला व बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. आणि आता आपल्याला हे छान असं वरण उकळी येऊ द्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे मी दहा फुल गॅसवर एक उकळी येऊ द्यायची आहे. मी गॅसची गॅस हा फुल गॅसवर केलेला आहे आणि उकळी येईपर्यंत आपण आता याचे वरणफळं करणार आहोत. आणि आपली कणिक अशी छान मऊसूत झालेली आहे. थोडेसे मी पोळीपाटावर थोडेसे मऊ केलेले आहे व त्यातला एक छोटा गोळा घ्यायचा आहे. गोळा हा छान गोल करायचा आणि पि पिठामध्ये छान बुडवून घ्यायचा आहे. आणि आपण जशी रोजची पोळी करतो का तशीच आपल्याला पोळी करायची आहे. आता मी ही सर्व पोळी अशी लाटून दाखवणार आहे तुम्हाला. आणि हे वरणफळ गरमागरम खायला खूप छान लागतात आणि थंडीमध्ये तर हे अवश्य खायला पाहिजेत. आता पाऊस पडले की थोडं थंड वातावरण होतंच म्हणून हे केले आहेत. आणि मी हे अशा चमच्याच्या मदतीने याचे चौकोनी आकाराचे वरणफळ पाडत आहे. जर तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर तुम्ही छोट्या वाटीनेही पुरीसारखे छोटे छोटे गोल करू शकता, पण हे चौकोनी छान दिसतात. आणि अशाच प्रकारे मी सर्व पोळ्यांचे वरणफळं करून घेणार आहेत. आता बघू शकता आपलं वरणाला छान उकळी आलेली आहे आणि आता गॅस बारीक करायचा आहे. आणि बारीक गॅस करून आपल्याला जे आपण वरणफळं केले होते ते एक एक टाकायचे आहेत, म्हणजे छान असे मोकळे सुटसुटीत टाकायचे आहेत. जर एकदाच टाकताल तर सगळा चिखल होऊन बसेल. आणि एक एक टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही वरणफळ हे मी अशाच प्रकारे सर्व टाकलेले आहेत आणि छान असे मोकळे सुटसुटीत छान शिजत आहेत. आणि आता हे वरणफळ आपल्याला गॅसच्या बा गॅस हा बारीक करूनच मंद आचेवर छान शिजून घ्यायचे आहेत. फुल गॅस करताल तर पा आपलं पातेलं करपेल खालून ते. आणि अधूनमधून आपल्याला चमच्याच्या मदतीने हे सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपले वरणफळं खाली पातेल्याला चिटकणार नाहीत किंवा करपणार नाहीत. तुम्ही बघू शकता आपले वरणफळं हे छान शिजत आलेले आहेत. मी फक्त पंधरा मिनटं बारीक गॅसवर हे वरणफळं शिजवलेले आहे झाकण लावून, तुम्ही बघू शकता. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता मी हे गरमागरम खायला देणार आहे वरणफळ. आणि यावर आता तूप आपल्याला एक चमचा भर तूप साजूक तूप घालायचं आहे.
आणि साजूक तूप घातल्याने या वरणफळाची चव ही खूप छान लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच माझ्या रोज रोज व्हिडिओ, नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि ही वरणफळाची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.